सर्वांना पतवाड भेटली पण मलाच पतवाड नाही भेटली. दे रे भाऊ, दे खीर दे.
असा नाही सांगे हा गडी का चार वेळा जेवण.
तर मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल की आमच्या परिक्रम पाठाचा कार्यक्रम म्हणजे पार पाडला होता. तर का म्हटलं आमंत्रण गुडदाला कुठे गेला? आपला दादा गायब आहे. हां, तर मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल की आपला परिक्रम पाठाचा कार्यक्रम पूर्ण झालेला होता. तर आता जेवणाचा कार्यक्रम आहे. तर त्या ठिकाणी आपली आई बनवत आहे जेवण वगैरे. तर त्यांना आम्ही स्पेशली बोलवला होता जेवणासाठी. <laughs> तुमचं नाव सांगा आई, तुमचं नाव सांगा.
नंदनवार, पुष्पा नंदनवार.
पुष्पा नंदनवार. खूप मोठे मोठे टेंडर घेतात आई ते.
हा, लाडू बालुशाही.
म्हणजे किती लोकांचा टेंडर घेता आई तुम्ही सांगा?
किती लोकांचा असेल तरी, किती लोकांचा असेल तरी
किती म्हणजे अंदाजे सर्वात जास्त तुमचा टेंडर सांगा.
4-5.
4-5 हजार.
हा,
4-5 हजार भरपूर झाला.
1000, 2500 पासून 100 पासून 5000.
म्हणजे समजू शकता तुम्ही की आपली आई म्हणजे किती टॅलेंटेड आहे म्हणून.
हा, 450 लोकांपासून एकदम 5000 पर्यंत घेतो मी.
अच्छा अच्छा. अन्न प्रसाद तुम्ही कामं केल्या, तुम्हाला जास्ती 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 प्रसाद देऊ का?
जास्त तीन वेळ द्यावा, तीन गण द्यावा, थोडं थोडा द्यावा, पर तीन गण द्यावा. हा, होते झाला. साखर घातली आहे का?
हा घ्या, तुम्ही पण कामं केली. हा, तर आपल्याला पूर्ण ते सामान आणायचे आहेत ना तिथं. तर जेवणाचे जे जेवढे पण सामान आहेत आपल्याला त्या साईडला आणायचे आहे, कारण की जेवण आपला त्या साईडलाच आहे. मी भाजी आणून राहिले, भाजी त्या साईडवरून इकडे आणत आहेत. म्हणजे एक नंबर आजची भाजी बिलकुल, म्हणजे सर्व स्वयंपाक जो आहे आजचा पुन्हा टेस्टी झाला, एक नंबर टेस्टी.
आता तरी काय ना नुसत्या गोंज्यावर का एवढा गण, त्याच्यावर अजून एक छोटा, त्याच्यावर अजून एक छोटा, करू करू 12 आहे तर किती आहे तर पुऱ्या गंजावर नुसते केसावर घेतला एवढे.
बापरे बापरे, तेवढे सारे.
नाही, पितळीचे
अंदर इकडं आहे.
म्हणजे थांबा थांबा, व्हिडिओ मध्ये आला पाहिजे. किती घेतल्या तुम्ही सांगा, आमच्या सबस्क्रायबरला सांगा. केसावर 40 गंज कशावर घेतल्या?
40 झाले, 40. केसावर.
केसावर तुमच्या.
नाही, त्या दिवशी 150 रुपयाचे विकलं केस.
तसं नाही, आता जमा करा ना, 1000 रुपये झाले पाहिजे. 1000 रुपये.
1000 रुपये. तुम्ही म्हणजे आपल्या केसानं म्हणजे भांडे घ्या आणि ते विका, म्हणजे प्रॉफिट मध्ये जाल तुम्ही.
नाही नाही नाही, आम्हाला प्रॉफिट नाही करायचा.
हा, तर आपल्याला छब्बूच्या इथून म्हणजे जेवणासाठी बालट्या आणायच्या आहेत, म्हणजे तिथं आपल्याला भाजी वगैरे वरण वगैरे साठी. तर आपण आलो आहोत छब्बूच्या घरी.
ठीक आहे वहिनी.
ते काय काय तिकडे ठेवलास रे?
हा, जेवण करायला याल.
नाही येत आम्ही.
जेवण करायला याल.
नाही नाही नाही, तुझ्या घरी जेवण नाही करू आम्ही.
नाही ना, जेवण करायला याल.
नाही, आम्ही आपल्याच घरी जेवण करतो.
नाही.
ते बरोबर ते काऊन काढलंस?
का?
ते मध्ये घेतल्या.
कोणते घेतल्या?
ते तिकडे ठेवला, इकडून पाडून ठेवला.
थांबा, मी ठीक करून देतो, ठीक करून देतो.
ह्याच्यात होता पैसा.
का म्हटलं? आपण का करत आहोत वहिनी?
पाहिजे.
जुगाड करत आहोत ना आम्ही. म्हणजे किडे वगैरे आले त्याला सीधा डायरेक्ट चिपकतील. वरण वरण इथं वरणकड दाखव ना, वरणकड तर दाखव बरोबर. वरण देत आहोत आपण. मी सोमभाऊ का म्हणते? हो हा हा होय हर्ष कोण होय तो? नवीन गडी अंशुल भाऊ, अंशुल भाऊ.
भाजी मस्त झाली की.
भाजी द्याच्या चरण भाजी मस्त झाली का? का सांगून राहिला तू? हा का? मी तिचं नाव काय? तुझा पण नाव दाखव, तिथं दाखव ना छबू त्यांच्याकडे वगैरे. ते भास्कर काकाजी आहेत. तर जेवणाचा कार्यक्रम झालेला आहे आपला सुरू. तर बघा सोम भाऊ, सोम भाऊ आपला कसा कस? हा ठीक आहे, लाईक और सबस्क्राईब करे. कच्ची कशी झाली आजची भाजी? कशी झाली भाजी?
चांगली झाली.
हो का? अंशुल भाऊ
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सपोर्ट करा.
हा आरुला द्या, आरुला द्या बहिणी, आरुला म्हणा, देऊ का म्हणा?
नाही दे.
द्या द्या आरुई.
नाही देत मी. झाला.
पाहिजेत का आरुई, पाहिजेत का तुला? मी का केलं ना तिनं?
आपल्या बाबाजवळ जायचं.
मी तुझ्या पप्पाजीला देऊ का?
चल तरी 2-3 वेळा होते आता. होईल का 2-3 वेळा?
इकडे हा तू, इकडे इकडे हा, इकडे हा तू. त्यांना पार्टी नाही दिलास. मी का म्हणतो, तू ट्रॅक्टर घेतलास बापू?
हो.
घेतलास ना? पार्टी दिलास का? पेढे दिलास का?
नाही.
न त्या दिवशी मी गुपचूप खात होतो, त्यालाच माझ्याजवळ.
हो. हो.
न पार्टी कोण देल? मी तर जेवण करायला बोलवलं.
हो.
पार्टी कोण देल सांग ना. कायच्या पार्टी मी देऊ? तू दे ना, ट्रॅक्टर घेतला. बहुत बहुत चावकार आहे भाऊ तो, बहुत चावकार आहे. तीन तीन ट्रॅक्टर आहेत बापू तुमच्या घरी. कोणच्या चावकार आहे मी?
फोटो घेऊन लावलास ना, हा कुठं घेतलास?
तो नकली आहे, नकली.
डॉक्टर नकली आहे, नकली.
काय ना, तुझा व्हिडिओ युट्यूबवर टाकतो, युट्यूबवर. हा, दे दे रे बाब, दे जेवण दे.
तो जय श्री अल्लाह वाला है. जय श्री अल्लाह है.
सर्वांना सर्वांना पतवाड भेटली, पण मलाच पतवाड नाही भेटली.
जय श्री अल्लाह. चल घे, खीर घे.
दे रे भाऊ, दे खीर दे.
असा नाही सांगे हा गडी का चार वेळा जेवून झाला तर पाच वेळा बसला म्हणे.
चल घे, खीर घे. हा, चल खीर घे, खीर घे.
फिर घे घे.
थांब रे भाऊ, पतवाड भेटू दे आपल्याला.
ग्लास मध्ये घे, ग्लास मध्ये.
आली आली आपली पतवाड आली.
पतवाड.
तर आपण सर्वजण आता जेवण करत आहोत. म्हणजे आपले जेवण झाल्यानंतर सर्वांचं जेवण झाला.
काय का मजा.
भाताचा द्रोण घेऊन या बरं.
मी काय म्हणतो ऐका, ताईला भेटले पापड बालुशाही, मला हा
घर का छोटा बेटा है, औकात मेरे बेटे.
रहना पडता कोई नाही.
भात तुला छोटा म्हणून बाजूला दिलो.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब कराल. तर भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर ओम भाऊ आहे आपला.